बस, येईल तो.
अम, एक विचारू? अ, तुम्ही मला एवढी मदत का करताय?
खरं सांगू अगं, मी तुलाच भेटायला आलो होतो खरं तर, आणि मी जेव्हा आलो तेव्हा तू घरातून पळून जाताना दिसलीस मला, म्हणून मी तुझ्या मागो.
एक मिनिट, एक मिनिट. अ, मला भेटायला का?
माझं पण एका मुलीवर प्रेम आहे.
हां?
हो, आणि आपलं हे ठरलेलं लग्न मला मान्य नाही. आता जर हे मी घरी बोललो तर उगाच चार प्रश्न विचारतील आणि माझं कोणी ऐकूनही घेणार नाही. परत माझ्या घरच्यांना खूप आवडली आहेस अगं तू, म्हणून त्यांना दुखवू नाही ना शकत मी. ह्या परिस्थितीत एकच मार्ग दिसला मला. आता तू जर नाही म्हणालीस लग्नाला तर काहीतरी शक्य आहे. आणि हेच सांगायला मी तुला भेटायला आलो होतो, आणि मी <laughs> इकडे आलो तर तू माझ्याच मनासारखं करताना मला दिसलीस.
अ, ओ, म्हणून तुम्ही इतक्या उत्साहानं मला मदत करताय का?
करेक्ट.
अगं कोणीच ऐकायला तयार नाहीये माझं. म्हणतायत हे तुझं करिअर आहे आणि तू असला मूर्खपणा का करतोयस? आणि त्यांचंही बरोबर आहे, पण मला तुझी मदत खरंच करायची अगं.
म्हणजे फक्त मदत करायला तू हिच्याबरोबर पळणार होतास?
हो,
तुझं प्रेम नाही हिच्यावर? हा?
कसं सांगू, हे बघ, ही कोणालाही आवडावी अशीच आहे, पण अरे मी आधी लग्न करू की माझं करिअर? आणि मगाशी तू ते बोललास ते मला पटलंय की मी हिला नेणार कुठे, ठेवणार कुठे, करणार काय, खाणार काय.
अरे पण तुला ही अक्कल आत्ता आली का? तुझ्या बळावर ही घर सोडून आलीये. काय करायचं?
ओ प्लीज,
अरे
तुम्ही आपलं काम काढण्यासाठी त्याला भरीस पाडू नका.
काय म्हणालीस? ठीक आहे, जातो मी. मला काय पडलेली नाहीये, तुमचं तुम्ही बघून घ्या. तसंही तू घरातून पळाली असे आतापर्यंत कळालंच असेल. बाय.
बरं प्राजू, तू आत्ता काय? अगं अगं प्राजू, अगं ऐक ना, अगं
माझं काय करायचं ते करेन मी. तुझा आपल्या वाटेनं.
अगं तुला असं वाऱ्यावर सोडून कुठे जाऊ?
मग काय करणार आहेस? बोल, काय करणार आहेस? उगाच ताकद नसताना जोर दाखवला आणि माझी फजिती केलीस.
अगं पण मग काय करणार होतो आपण? हे बघ, पळून जाऊन लग्न करू, पण पुढे काय?
बरं, तो कोण आहे सांगतेस का मला?
तोच तो
म्हणजे
ज्याच्याशी माझं लग्न होणार आहे.
श्रीरंग?
हो, बघ बघ त्याच्याकडे किती समजूतदार आहे तो. मुलीशी कसं वागायचं शिक त्याच्याकडून. आज तो भेटला नसता तर किती काळजी घेतली माहितीये तुला? मी उगाच ओरडले त्याच्यावर. एखादा तुझ्यासारखा असता ना तर वारेवर सोडून गेला असता मला, पण तो थांबलाय माझ्यासाठी.
बरं, मी एक बोलू? तो खरंच तुझ्या योग्य आहे आणि तो तुला खरंच खूप खुश ठेवेल.
माझं काय करायचंय मी करेन. सॉरी,
कशाबद्दल?
मी नको ते बोलले तुम्हाला.
ओह नाही, ॲक्च्युली मीच सॉरी. तुमच्या दोघांमध्ये मी नव्हतं बोलायला पाहिजे. I am sorry.
खरं तर आमच्या दोघांमध्ये असं काहीच नाहीये, कधीच नव्हतं. पळणे वगैरे माझाच वेडेपणा होता तो.
ओके, बरं मी तुला आता सोडू का?
मला खरंच काही कळत नाही.
अरे ठीक आहे, it's okay, no no problem. तू एक काम कर, तू बस, आपण शांतपणे कुठेतरी जाऊन बोलू. हां, बस ना, ये बस. ठीक आहे ठीक आहे, काही झालं नाही, बस. बरं वाटतंय ना आता?
प्लीज गाडी थांबवा.
भूक लागली आहे ना? थांबवणार आहे. चांगली जागा बघून थांबव.
मी म्हणते ना, प्लीज गाडी थांबवा.
ओके. प्राजक्ता, अरे ए प्राजक्ता, काय चाललंय तुझं?
तुम्ही जा इथून,
आणि तू?
मी बघेन माझं काय बरं वाईट करायचं ते.
प्राजक्ता, काय झालंय?
आधीच माझ्यामुळे तुमचा फार वेळ गेलाय. मला द्या इथे सोडून आणि तुम्ही जा प्लीज.
असं कसं सोडून जाऊ मी तुला? काय झालं नीट सांग ना मला.
काहीच कळत नाहीये.
मी कुणालाच नकोय.
गैरसमज आहे हा तुझा, असं काहीही नाहीये. सर्वांना हवी आहेस तू. आणि ठरलेल्या गोष्टी आयुष्यात कधीच घडत नाहीत अगं. म्हणून रडून नाही तर आलेल्या गोष्टींना तोंड देऊन आयुष्य सुंदर बनवायचं असतं. चल गाडीत बस.
नको, तुम्हीच जा.
असा कसा सोडून जाऊ मी तुला?
तुम्हाला काय करायचंय माझ्याशी?
हम्म. दोन दिवसात जर काही चमत्कार घडला नाही ना तर आयुष्यभराचे सोबती व्हायला लागणार आहे आपल्याला.